Joida तालुक्यातील nanegali येथील शेतातून आपल्या रामनगर येथील घरात जात असताना मारुती मळेकर या शेतकऱ्यावर अस्वलाने हल्ला करून गंभीर जखमी केलंय. त्याला रामनगर येथील आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी बेळगावला पाठवण्यात आलंय. मंगळवारी संध्याकाळी सहाच्या सुमारास ही घटना घडली आहे. nanegali येथील शेतातील काम आटपून रामनगर येथे आपल्या घरी जाण्यासाठी शेतातून बाहेर पडून रस्त्यावरून मारुती मळेकर हा चालत जात असताना अचानक अस्वलाने त्याच्यावर हल्ला चढविला. या हल्ल्यात अस्वलाने मारुती यांचे डोके फोडले असून हातात आणि पायालाही मार लागला आहे. डोक्याला दुखापत केल्याने तो गंभीर जखमी झालाय. याची माहिती रामनगर परिसरात वेगाने पसरताच रामनगर येथील अनेक जण घटनास्थळी दाखल होऊन तात्काळ रामनगर आरोग्य केंद्रात त्याला दाखल करण्यात आलं. तेथे प्राथमिक उपचार केल्यानंतर बेळगाव येथील के एल ई हॉस्पिटलमध्ये पुढील उपचार करण्यासाठी दाखल करण्यात आलंय. या घटनेचा पंचनामा वन अधिकाऱ्यांनी केला असून जखमी शेतकऱ्यासोबत तेही बेळगाव हॉस्पिटलमध्ये दाखल झालेत.